Tulja ला मिळाला प्रेमात धोका, पळून गेला Siddharth. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा चालू होता, जिथे तुळजा आणि सत्यजितचं लग्न होणार होतं, पण सूर्या तिला मदत करतो आणि Siddharth सोबत तिला पळून जाण्यासाठी आणि तिचं लग्न करण्यासाठी तिची साथ देतो. आणि अशातच आता नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की तुळजा आणि सूर्या लग्नातून तर पळून गेलेले आहेत, पण ते हॉस्पिटलमध्ये दोघंही पोहोचतात, तिथेही Siddharth नसतो आणि तेव्हा Tuljaला कळतं की Siddharthने तिला धोका दिलाय आणि तो सांगितलेल्या ठिकाणी पोहोचलाच नाही आहे. दुसरीकडे मंदिरात शोधायला सूर्या आणि तुळजा जेव्हा जातात तेव्हा मंदिरात ते भटजी सुद्धा त्यांना म्हणतात की अशा कित्येक मुली मी बघितल्या आहेत ज्या लग्नातून पळून आलेल्या आहेत, पण त्यांचं प्रेम त्यांना मिळालेलं नाही आहे. ज्या मुलासाठी त्या पळून आल्या तो मुलगाच त्यांना भेटला नाही. हे ऐकल्यावर Tuljaचं हृदय तुटून जातं, ती ओक्साबोक्शी रडायला लागते. तर इकडे डॅडींनी सुद्धा घरातल्या सगळ्यांना आदेश दिला आहे की सूर्या आणि Tuljaला पाताळात जरी असतील तरी शोधून काढा आणि तिला मंडपात आणा. अशात आता Tuljaचा भाऊ सुद्धा येऊन पोहोचला आहे मंदिरात. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की सूर्या या सगळ्यातून Tuljaला कसा बाहेर काढणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.